आल जिंकून या जगभरी शिवबाराच नाव गाजजी. भनिगत वारकात कान आभाळा भरी शिवबाराज
एक मेला आपण महाराष्ट्र दिन साजरा करणार आहोत आणि याला कामगार दिन सुद्धा म्हटले जाते एक मेला. परंतु आपल्याला महाराष्ट्र असा तसा मिळाला नाही.
शिवबाराच डंक वाजजी. गडण वाज मराठीच गणिन ब्राह्मणी खातजी.
या महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती छत्रपतींचा मावळा आहे, प्रत्येक जाती धर्माचा, आणि या मावळ्यांच्या बलिदानाच्या रक्तातून आपल्याला हा महाराष्ट्र मिळालाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि नंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली पारतंत्र्यातून भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण मराठी भाषा बोलणाऱ्याचं काय? अहो, हे राज्य व्हावं हे तर श्रींची इच्छा होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांना ती उमगली होती, परंतु ती प्रत्यक्षात उतरवायला एकोणीसशे साठची पहाट उगवली होती आणि एक मे एकोणीसशे साठ जो आपला महाराष्ट्र दिन आहे, म्हणजेच एकोणीसशे छप्पनच्या भाषावार प्रांत रचनेला गोवा आणि मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती व्हावी यासाठी जवळपास एकशे पाच हुतात्म्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिलं. उत्सव असा साजरावा, जय जयकार तयाचा आसमंती गरजावा, सांडले रुधिर ज्यांनी महाराष्ट्रासी जन्म तयांचा फिरुनी महाराष्ट्र देशीच व्हावा. आणि या लढ्यातून एक मे एकोणीसशे साठ रोजी निर्माण झालं ते महाराष्ट्र राज्य आणि तेव्हापासून एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा केला जातो. याच दिवसाला कामगार दिवस म्हणून सुद्धा साजरा करतो. अहो, एकशे पाच हुतात्म्यांना आपण आदरांजली अर्पण करूया आणि महाराष्ट्राला वंदन करूया. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, नाम तुझा घ्यावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या महाराष्ट्राचा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.